मोहन साहेबराव पाटील आहेत, जे कृषी उत्पन्न बाजार समिती माजी संचालक होते. बरं, मागच्या एक दहा पंधरा दिवसामध्ये काहीतरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये राडा झाला होता की शेतकऱ्यांना वेळेवर पेमेंट मिळत नाही. त्याबाबत आपण यांना आज प्रश्न विचारणार आहोत. बरं, त्याबद्दल काय म्हणणार?
आमचं असं म्हणणं आहे, मी मोहन पाटील, माजी संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती. आमचं इथे जवळजवळ इथं सात आठ वर्षाचा पिरियड आम्ही संचालक होतो. परंतु आज जे ऐकतोय आम्ही की शेतकऱ्याला एक एक महिना पेमेंट मिळत नाही, असं कधी होत नाही. ठीक आहे, एक दोन दिवस इकडे तिकडे पैशांच्या अडचणीमुळे, बँकेच्या सुट्ट्यांमुळे होऊ शकतं, पण आता सर्रास एक एक महिना शेतकऱ्यांना पेमेंट मिळत नाही. अहो, शेतकरी जर पेमेंट मिळाला नाही तो कसं काय जिवंत राहील? आज शेतकऱ्याला बारा महिन्यातून उत्पन्न येतं, चार महिन्यातून, सहा महिन्यातून. त्याला जर आपल्या मालाचे रोखीचे पैसे मिळाले नाही तो त्याचा संसाराचा गाडा आणि शेती कशी करू शकतो? तर याचा सर्वस्वी जर विचार झाला तर एक एक महिना पेमेंट देणं हे उचित नाही. याच्यामुळे शेतकरी फारच हैराण झालेला आहे आणि शेतकरी इतका नर्वस आहे. आणि आपले माननीय आमदार असे सांगतात की बाबा शेतकऱ्यांनी मार्केटलाच माल विकावा, बाहेर विकू नये. त्यांचे आव्हान, त्यांच्यावर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी इथं माल विक्रीला आणला आणि त्याच शेतकऱ्याचे हेच संचालक मंडळ जर असा हाल करत असेल, संचालक मंडळ पैसे देत नाही, व्यापारीच पैसे देतात, पण त्यांनी कमीत कमी नियोजन तर केलं पाहिजे इथे की कशामुळे काय अडचण आहे, काही नाही.
बरं, याबाबत संचालक मंडळाला आपण काय अ, उपदेश देऊ शकता?
तर संचालक मंडळाने याच्यावर ताबडतोब व्यापाऱ्यांची मिटिंग घेऊन त्यांच्या काय अडचणी आहेत पेमेंटविषयी त्या शोधून आणि शेतकऱ्याला जर त्याला दोन दिवसात, तीन दिवसात जर पेमेंट मिळत असेल याची व्यवस्था केली पाहिजे. नाही तर कुठला व्यापारी जर त्याची मोनोपॉली करत असेल तर त्याच्यावर कारवाई देखील केली पाहिजे. व्यापारी बंधू हे आमचेच आहेत, ते आमच्या शेतकऱ्यांचा माल घेतात, त्यांच्याशी आमचेही संबंध असतात. पण पैसा माल घेणे, पैसा देणे हा व्यवहार फार महत्वाचा आहे ना. आपलं रिलेशन बाजूला, पण व्यवहार झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना वेळेवर पेमेंट मिळालं पाहिजे, अशी आमची मागणी.
धन्यवाद. आपण पाहू शकता कशा प्रकारे माजी संचालक मोहन साहेबराव पाटील यांनी आपला अ, आपलं म्हणणं मांडलेलं आहे आणि लवकरच संचालक मंडळ याच्यावरती काही कारवाई करतं ते आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.